उमरखेड तालुक्यातील कोर्टा गाव संपूर्ण जलमय. उमरखेड तालुक्यातील कोर्टा गाव जलमय झाले आहे. काल रात्री बरसलेल्या मुसळधार पावसामुळे गावात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले असून नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. घरांमध्ये पाणी शिरल्याने अन्नधान्य, गुरांसाठी लागणाऱ्या वस्तू तसेच घरगुती साहित्य पाण्याखाली गेले. नागरिकांनी आपला जीव वाचवण्यासाठी गावातील पारावर आसरा घेतला. याच दरम्यान किनवट बसस्थानकातील दोन एसटी गाड्या पुराच्या पाण्यात अडकल्या. या प्रवाशांच्या जेवणाची व राहण्याची व्यवस्था कोर्टा गावातील नागरिकांनी पुढाकार घेऊन केली. स्थानिक प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
सकाळी 5 वाजतापासून मुसळधार पाऊस असल्यामुळे कोर्टा गावात महापूर आलेला आहे. तरी आपण बघू शकता, या नदीने किती मोठं रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि हा पैनगंगा अभयारण्य असल्यामुळे हे उमरखेड तालुक्यामध्ये खूप नुकसान झालेलं आहे कोर्टा गावाचे आणि अर्ध्या गावातून पाणी गेलेलं आहे. तरी आपण शासनाने याची दखल घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.